नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे ताजे कांदा बाजारभाव. हे आहे आपलं लाडकं चॅनल कांदा बाजारभाव महाराष्ट्र. इथं मिळेल तुम्हाला ताज्या कांदा बाजारभावाची माहिती, शेतकरी बांधवांसाठी अपडेट्स आणि बाजारपेठेतील महत्त्वाच्या घडामोडी. तर चला शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे कांदा बाजारभाव. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा.
कृषी उत्पादन बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक दहा हजार आठशे चार, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे सातशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सोळाशे रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती कराड, जात हलवा, आवक एकशे तेवीस, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे हजार रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सोळाशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सोळाशे रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे पिंपरी, जात लोकल, आवक आठ, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे हजार रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे पंधराशे रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती कामठी, जात लोकल, आवक दोन, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे पंधराशे वीस रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सतराशे सत्तर रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार वीस रुपये प्रति क्विंटल.